मित्रांनो नमस्कार, बकरी पालन मार्गदर्शन हे आपल्या youtube चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो तुम्हाला मी एक आज अशा एका गोळीचं, अशा एका बोल्सची पूर्ण माहिती देणार आहे. त्या बोलचा उपयोग तुमचे शेळ्या असेल, मेंढ्या असेल, तुमची म्हस वगैरे असेल तर त्यांच्यासाठी खरोखर फार उपयुक्त अशी गोळी आहे ती. ज्यावेळी तुमची मेंढी गाभण असते, ज्यावेळी तुमची शेळी गाभण असते आणि तिला वेण्यासाठी साधारण एक दहा दिवसाचा अवधी शिल्लक असतो, तर त्यावेळी काय असतं की विल्यानंतर तिची कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं, तिच्या पिशवीला आत सूज असते. तर हे सूज असल्यामुळं तिचं कॅल्शियमचं प्रमाण थोडं कमी असल्यामुळं ती काय करते, दूध व्यवस्थित देत नाही किंवा विल्यानंतर तिला उठायला त्रास होत असतो. त्यानंतर काय होत असतं की तिचं दूध जे देण्याची जी कालावधी असतो किंवा पाण्यावर जे घालण्याचा कालावधी असतो तो फार कमी काळ असतो, म्हणजे लवकर पाण्यावर घालत नाही. तर त्यासाठी काय करायचं असतं मित्रांनो, एक बोल्स मार्केटमध्ये मिळ-, मिळते. तर त्या गोळीचा उपयोग असा होतो की तुमची गोळी तुम्ही चालू केल्यानंतर तुमची शेळी असेल, मेंढी असेल, ही बरोबर व्यवस्थित पाण्यावर घालायला चालू करते आणि भरपूर असं दूध द्यायला चालू करते. तुमची म्हस वगैरे जरी असेल, आता ही माझी मागं म्हस आहे, हिला येऊन साधारण पाच दिवस झाले, पहिल्या वेतासाठी म्हस ही आल्या आणि ही काय करत होती, पाण्यावर वगैरे काय वेळेवर मित्रांनो पाण्यावर घालत नव्हती. तर आम्ही काय केलं, भरपूर अशा गोळ्या वापरल्या, त्याचा रिझल्ट काय आम्हाला एवढा फारसा आला नाही. मग आपले मित्र आहेत, त्यांनी मला सांगितले का गोळीचं नाव, ती बोल्स आम्ही आमच्या म्हशीला चालू केल्यानंतर दोन दिवसात म्हस आमच्या मार्गाला आल्या. तर सकाळी दीड लिटर आणि संध्याकाळी दीड लिटर दूध चालू केले. आणि त्या गोळीचा एवढा मोठा उपयोग आहे की तिच्या पोटात जे घाण आहे, अजून तिची घाण पडायला पडायला चालू झालेलं नाही, तर ती घाण सुद्धा व्यवस्थित पूर्णपणे पडायला सुरुवात होणार आहे आणि पूर्ण वेळेवर पाण्यावर घालते आणि चांगल्या प्रकारे दूध द्यायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो ती गोळी तुम्हाला मी नाव सांगतो. मित्रांनो ही कॅल्सिमस्ट L M D, Calcimust L M D नावानं ही मॅनकाइंड कंपनीची बोल्स आहे मित्रांनो. ह्या गोळीमध्ये मित्रांनो सर्व प्रकारचे असे कंटेंट आहेत. तुमचे कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन एच आहे, असे सगळे घटक ह्या गोळीमध्ये मॅनकाइंड कंपनीने घातलेले आहेत आणि खरोखर फार गरजेची आणि फार महत्त्वाची गोळी आहे. शंभर टक्के सांगतो शेतकरी मित्रांनो, तुमचं नुकसान जे होत असतं, आपण एखादी म्हस दूध देत नाही किंवा विल्यानंतर शेतकरी मित्र खूप नाराज होतात की आपण एवढे खर्च करून म्हस विकत आणल्या आणि ती दूध वेळेवर देत नाही, शेळी आपली असेल दूध देत नाही, मेंढी असेल दूध वेळेवर देत नाही, तर मित्रांनो काय होतं की आपलं फार मोठं नुकसान होतं. तर ते नुकसान लव <clears throat> ह्या गोळी तुम्ही चालू केली की तुमचं शंभर टक्के नुकसान थांबणार आणि सगळे शेतकरी मित्र त्यांच्या जनावरांना यशस्वी तुमचं दूध उत-, दूध उत्पादन असेल किंवा बंदिस्त मेंढीपालन शेळीपालन असेल तर यात शंभर टक्के यशस्वी मित्रांनो होणार. फक्त योग्य गोळी तुम्हाला कुठली आहे आणि कुठली गोळी तुम्हाला योग्य घालायला पाहिजे हे आम्ही तुमच्याबरोबर माहिती आम्ही देत राहील मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे दहा गोळीचं पाकिट येतं मित्रांनो, त्यामध्ये ही अशी पूर्ण गुलाबी कलरची एक गोळी असते. एका गोळीची मित्रांनो किंमत आहे तीस रुपये. तर मित्रांनो ज्यावेळी मज असेल त्या म्हशीला सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी धार काढायच्या मित्रांनो आधी अर्धा तास ही गोळी मित्रांनो त्या म्हशीला वापरायची. आणि तुमची शेळी असेल, मेंढी मेंढी असेल तर त्यासाठी तुम्हाला मित्रांनो सांगतो काय करायचं. एक गोळी घ्यायची, ह्या गोळीचे समान तीन भाग करायचे, बरोबर समान तीन भाग, आणि हे तीन भाग सकाळी एक भाग आणि संध्याकाळी एक भाग, असे सलग पाच दिवस तुम्ही तुमच्या शेळीला वापरा. विल्यानंतर शेळी तुमची कमजोर असेल, कॅल्शियम असेल, तिच्या अंग तिच्या पोटात तिच्या पिशवीला थोडी सूज असेल, तिच्या पोटात कळा असतील, सगळ्यांच्यावरती फक्त एकमेव गोळी ही अशी आहे की सगळ्यांच्यावरती मित्रांनो काम करते. तुम्ही जावा मार्केटमध्ये, ह्या गोळ्या तुमच्या घरात म्हैस व्यायची झाली असेल किंवा तुमची बंदिस्त शेळी पालन असेल, मेंढी पालन असेल तर ह्या गोळ्या कायम आणून ठेवा. व्यायच्या आधी जरी चालू केलं एक दहा दिवस थोडी थोडी एक टाइम चालू करा व्यायच्या आधी, आणि विल्यानंतर दोन टाइम चालू केलं, खरोखर चांगला रिझल्ट मित्रांनो तुमच्यापर्यंत ह्या गोळीचा तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलवर तुम्ही काय करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मित्रांनो. तुमच्यापर्यंत जेवढी गरजेची माहिती आहे, जेवढी तुम्हाला माहिती लागते ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्हीच रिसर्च करू, जेवढा आम्हाला माहिती आहे तेवढा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मित्रांनो प्रयत्न करतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.